Spardhapariksha Digital Study 10 जून 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 10 जून 2025 चालू घडामोडी. 1 क्रीडा क्षेत्र. 1.1 बुद्धिबळ. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा 2025. विजेता मॅग्नस कार्लसन. कार्लसनने हे विजेतेपद सातव्यांदा पटकावले. भारताचा डी. गुकेश याने तिसरे स्थान मिळवले. 1.2 टेनिस फ्रेंच ओपन 2025. महिला एकेरी विजेती कोको गॉफ. कोको गॉफचे फ्रेंच ओपनमधील पहिले विजेतेपद. देश अमेरिका. पुरुष एकेरी विजेता कार्लोस अल्कराज. सलग दुसरे विजेतेपद. कार्लोस अल्कराज व यानिक सिन्नर यांच्यातील सामना हा फ्रेंच ओपन इतिहासातील सर्वात प्रदीर्घ 5 तास 29 मिनिटे ठरला. 1.3 हॉकी. FIH महिला ज्युनियर हॉकी विश्वचषक 2025. यजमान देश चिली. 2 आंतरराष्ट्रीय संस्था व अहवाल. 2.1 जागतिक बँक. भारताची अतिगरिबीची पातळी 2025मध्ये घटून 5.3%. 2024मध्ये होती 5.44%. दारिद्र्यरेषेची नवी मर्यादा दररोज $3. 2.2 संयुक्त राष्ट्रसंघ. भारताची ECOSOC on Economic and Social Council मध्ये 3 वर्षांसाठी निवड. 3 भारतीय अर्थव्यवस्था व उद्योग. 3.1 FDI foreign direct investment. महाराष्ट्रने गेल्या 7 वर्षांत सर्वाधिक 31% FDI आकर्षित केला. 2025 ते 26 आर्थिक वर्ष. महाराष्ट्र अधिक कर्नाटक यांचा एकत्रित वाटा 51%. 3.2 उद्योग व परवाने. फ्लिपकार्ट ही RBI कडून गैर वित्तीय कंपनी परवाना मिळवणारी भारतातील पहिली ई कॉमर्स कंपनी ठरली आहे. 4 ब्रिक्स आणि जागतिक राजकारण. 2026च्या ब्रिक्स संसदीय फोरमचे अध्यक्षपद भारताकडे देण्यात आले आहे. 5 साहित्य व सांस्कृतिक घडामोडी. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 99वे संमेलन. आयोजन स्थळ सातारा. 6 स्टार्टअप व तंत्रज्ञान. जगातील टॉप 10 स्टार्टअप शहरांमध्ये सर्वोच्च क्रमांक सॅन फ्रान्सिस्को. जून 10 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1768 माधवराव पेशवे आणि राघोबादादा यांच्यामध्ये धोडची लढाई झाली. त्यात राघोबादादा पराभूत झाला. 1832 पहिले लष्करी महाविद्यालय इंडियन मिलिटरी कॉलेज ची स्थापना. ठिकाण देहरादून, भारत. 1982 पासून दृष्टीदिन महाराष्ट्र राज्यात साजरा केला जातो. जन्मदिवस. 1924 नेत्रशल्यविशारद के. भालचंद्र यांचा जन्म. मृत्यू दिवस. 1949 डॅनिश नॉर्वेजियन कादंबरीकार, निबंधकार आणि अनुवादक, नोबेल पारितोषिक विजेते सिग्रीड अंडसेट यांचे निधन. जन्म 20 मे 1882.